आपण पाहत आहात Karad Today news.
सातारा येथे कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठाचा पहिला दीक्षांत समारंभ आज राज्याचे राज्यपाल सी.पी. राधाकृष्णन यांच्या उपस्थितीत पार पडला. या प्रसंगी विद्यापीठाचे कुलाधिकारी चंद्रकांत दळवी, कुलगुरू डॉक्टर ज्ञानदेव मस्के, कुलसचिव डॉक्टर विजय कुंभार, विकास देशमुख, डॉक्टर अनिल पाटील यावेळी उपस्थित होते. विद्यापीठामधील विविध शाखांमध्ये उत्कृष्ट गुण मिळवणाऱ्या 31 विद्यार्थ्यांसह पदवी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना यावेळी पदवी प्रदान करण्यात आली.